सर्व साक्षी करुणालय अनंत रूपे नटलाशी. तू अग्नी तू पवन तू आकाश तूच जीवन तुझी वसुंधरा पूर्ण. चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक पालादी समग्र तुझ रूपे नटलाशी. करता आणि करविता तूच हवी आणि होता. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्ये नमः. श्री नामधारक शिष्य देखासी विनवी.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आता दुपारचे वाजलेले आहेत 2 आणि दुपारच्या 2 वाजता मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. आणि माझे सर्व कामं आता झालेले आहे. आज मला सकाळी व्हिडिओ शूट करणं झालंच नाही, कारण आज बाळाला बरं नसल्यामुळे थोडंसं कामामध्ये मी पण बिझी होती आणि हॉस्पिटलला वगैरे जावं लागलं, त्यामुळे मी व्हिडिओ काही शूटिंग केला नाही. आता मी सुरुवात केलेली आहे व्हिडिओला इथे. आणि आता सर्वात आधी मी प्यायचं पाणी भरून घेते. नळं आलेले आहेत, आज आहे नळाचा दिवस, तर सर्वात अगोदर मी आता प्यायचं पाणी भरून घेते आणि मग तुमच्यासोबत आणखी बोलते.
तर आता इथं दुपारी 12 वाजता आमच्याकडे नळ येतात. 12-1 वाजता रोज एक दिवसाआड नळ येतात. तर मी इथे आता पाणी भरून घेते. प्यायचं पाणी भरायचं आहे. प्यायचं आणि वापराचं दोन्ही पाणी आम्ही एक दिवसाचं भरून ठेवत असतो. आज नळ आले तर मग उद्या येणार नाही, परवाला येतात, अशा प्रकारे. तर मग आता मी इथे प्यायचं पाणी भरायला घेतलेलं आहे. सर्वात आधी मी प्यायचं पाणी भरून घेते आणि त्यानंतर मग वापरायचं पण पाणी भरायचं आहे. तर इथे 2 दिवसाचं पाणी भरून ठेवावं लागतं. आज नळाचा नंबर होता, तर कामही भरपूर निघतात. नळ ज्या दिवशी येतात त्या दिवशी आपल्याला धुणे भांडे भरपूर दिसतात, ते पण आपल्याला करावं लागतं, ते पण. तर आता इथे सर्वात अगोदर मस्तपैकी प्यायचं पाणी भरून घेते. आणि हा माझा आजचा दुपारचा व्हिडिओ आहे. मी आज तुम्हाला दुपारचं जे रुटीन असतं माझं ते मी तुम्हाला शेअर करत आहे आणि थोडंफार संध्याकाळचं पण मी शूट घेणार आहे या व्हिडिओसाठी. तर हे बघा, आता इथे माझं पाणी भरत आलेलं आहे. इथे प्यायचा माठ भरला की लगेच मी वापरायचं पण पाणी भरून घेणार आहे. तर आणि हा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा, आता इथे माझं झालेलं आहे प्यायचं पाणी भरून तयार. आणि प्यायचं पाणी झाल्यानंतर हे बघा, इकडे एक साईडला मी प्यायचं आपलं वापरायचं पाणी भरून घेत आहे. इथे बाहेरच्या साईडला एक टाकी आहे.
तर आज की नाही मी आंबाडीची भाजी घेतली आहे. छानपैकी आपण आंबाडीच्या भाजीची रेसिपी बनवायची आहे. मला आंबाडीची भाजी खूप आवडते. मी म्हटलं चला आपण आंबाडीची भाजी घ्यायची आणि निवडायची आणि बनवूया मस्तपैकी आंबाडीची भाजी.
तर मला ना आंबाडीची भाजी खूप आवडते, म्हणून मी आज आंबाडीची भाजी घेतली आहे इथं विकत. आणि आंबाडीच्या भाजीची मी रेसिपी बनवणार आहे, म्हणजे भाजीच बनवणार आहे. आणि याच्या भाकरी पण छान होतात आंबाडीच्या भाजीच्या. पण आता माझ्याकडे ज्वारीचं पीठ नसल्यामुळे मी भाकरी नाही बनवणार, फक्त भाजीच बनवणार आहे. खूप मस्त लागते ही भाजी.
तर आता इथे संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि 6-6:30 वाजता माझी संध्याकाळची पूजा झालेली आहे, दिवाबत्ती झाली आणि दिवाबत्ती झाल्यानंतर मग मी लागली आहे ते स्वयंपाकाला. आता सर्वात अगोदर स्वयंपाक करून घेते आणि आज बनवणार आहे मी वड्यांची भाजी. तर इथे मी कांदे आणि टोमॅटो कट करून घेतले आणि लसण पण ठेचून घेतला भाजीसाठी मस्तपैकी. ह्या बघा इथे लसण ठेचून घेतलेला आहे, त्यात थोडीशी कोथिंबीर आणि मिरची पण टाकून घेतली. आणि ह्या आहेत आज बनवणार आहे मी बरबटीच्या वड्यांची भाजी. तर ह्या आहेत बरबटीच्या वड्या. तर आता ह्या आधी कुटून घेते मस्त आणि आपण वड्या कुटून घेतल्या म्हणजे भाजी शिजायला लवकर मदत होते, म्हणून अशा प्रकारे थोडंसं आपल्याला ह्या वड्या कुटून घ्यायच्या आहे. तर हे बघा इथे आता मी कशी कुटत आहे ह्या वड्या, अशा प्रकारे आपण कुटून घेऊ. आणि उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण मुगाच्या वड्या वगैरे बनवतो ना, तेव्हा मी सोबतच अशा प्रकारे बरबटीच्या आणि मटकीच्या पण वड्या बनवून घेत असते. तर इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे तापत आणि कढई तापल्यानंतर त्यामध्ये टाकून घेणार आहे थोडंसं पळीभर तेल आणि एक साईडला पाणी पण तपवत ठेवलेलं आहे भाजीला लागणारं. हे बघा आता तेल असं तापत आलेलं आहे, त्यात टाकून घेते थोडंसं जिरं आणि जिरं तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकून घेणार आहो आपण बारीक कट केलेला कांदा. तर हे बघा इथे आता मी कांदा पण टाकून घेते. मस्तपैकी तेल असं गरम झालेलं आहे आणि ते थोडा वेळ आपल्याला हा कांदा मस्त ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ब्राऊन झाला की कांदा त्यामध्ये थोडंसं आपण टाकणार आहोत जिरं, लसण जिरं जे आहे आपण बारीक कुटून घेतलेलं होतं अगडदगड, ते त्या लसण जिऱ्याने ना टेस्ट छान येते भाजीला, म्हणून मी असं कुटून घेतलेलंच लसण जिरं वापरते. हे बघा आता इथे लसणाची पेस्ट टाकून घेतली कुटलेली आणि ती पण मस्त तेलामध्ये अरतून परतून घ्यायची आहे. छान अशी परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं आता टाकून घेणार आहोत मसाले पण टाकून घ्यायचे आपल्याला, जे भाजीसाठी लागतात ते पण मसाले पण टाकून घ्यायचे आहे. थोडंसं आता आपलं लसण आणि कांदे मस्त तेलात फ्राय झाले. हे बघा इथे मी तिखट टाकत आहे, चवीनुसार तिखट पण टाकून घेतलं. थोडीशी धने पावडर टाकून घेते, त्या धने पावडरने भाजीला घट्टसरपणा येतो आणि थोडी हळद पावडर आणि थोडंसं चवीनुसार मीठ.
तर आता हे सर्व मसाले होऊ द्यायचे आणि सर्व मसाले झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊ आपण टमाटर. तर इथे असे टमाटर टाकून घेतले आणि मस्त आता हे मंद आचेवर आपल्याला मसाला आणि टमाटर छान असे शिजू द्यायचे आहे. टमाटर आणि मसाले मस्त शिजत आले की थोडंसं त्यामध्ये मी मसाला टाकायचं विसरली होती, तर मला मसाल्याची आठवण आली म्हणून मी थोडासा मसाला घेतला इथे टाकायला. त्यानंतर ज्या वड्या मी कुटून घेतलेल्या होत्या त्या वड्या पण इथं कढईमध्ये टाकून घेते. आता छान अशा वड्या आपल्याला तेलात मसाल्यात मस्तपैकी परतून घ्यायचे आहे. परतून परतून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्या पाणी आणि थोडीशी मी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली ती पण टाकून घेतली इथे. आणि स्वयंपाक करताना जे आपल्या हातात मसाल्याचे डबे असतात ते पण मी पटापट जागच्या जागी ठेवून देते, कारण जर आपण तेव्हाचे तेव्हा करता करता नाही ठेवले तर मग खूप मोठा पसारा होतो आणि आवरायला पण आपल्याला खूप कठीण होते. तर मग इथे आता मी गरम केलेलं पाणी पण भाजीमध्ये टाकून घेतलं आणि मस्तपैकी आता हे 10 ते 15 मिनिट आपल्याला भाजी झाकून ठेवायची आहे. भाजी झाकून ठेवल्यामुळे ना लवकर शिजून येते, शिजायला लवकर मदत होते. तर हे बघा आता इथे मस्त अशी भाजी होऊ द्यायची आहे आणि भाजी होईपर्यंत आता कणिक पण मळायला घेतली. मी कणिक घेते आता इथे कणिक भिजून घ्यायची आपल्याला पोळ्या करायसाठी. तर हे बघा आता इथे कणिक कोपरामध्ये कणिक घेतली आणि आता मस्त कणिक भिजवून घेते. त्यानंतर करणार आहे मी चपात्या.
इथे आता आपली भाजी शिजलेली आहे वड्यांची.
तर इथे कणिक भिजवेपर्यंत भाजी पण शिजत आलेली आहे वड्याची.
ही बघा अशा प्रकारे ही भाजी तयार आहे. आणि आता गॅस मी बंद करून घेते.
मस्त आता भाजी शिजेपर्यंत इथे कणिक मळून घेते.
इथे भिजून ठेवलेली आहे मी एक साईडला कणिक. आता या कणिकला मस्त तेल लावून मळून घेते आणि तेल लावून कणिक मळून घेतली की मग पटापट मी चपात्या करायला घेणार आहे, कारण केदारला लागलेली आहे भूक.
छानपैकी अशी कणिकीला थोडंसं हाताला तेल लावून कणिक आपल्याला चुरून घ्यायची आहे आणि ह्या प्रोसिजरमुळे छान मऊ लुसलुशीत पोळ्या होतात. म्हणून मी अशा प्रकारे थोडंसं हातावर तेल लावून घेते आणि 15 मिनिट ही कणिक मुरू देते.
केदारसाठी पटकन पोळ्या टाकते आणि केदारला जेवायला देते.
त्यानंतर घेते मी चपात्या करायला. तर इथे मी आता चपात्या करायला सुरुवात केली आहे. दोन्ही असे दोन उंड्याला तेल लावून घेते आणि तेल लावल्यानंतर अशा प्रकारे उंडा तयार करून घेतला आणि आता लाटून घेत आहे मी इथे चपाती, मस्त पोळी. तर ही आता पोळी लाटायला घेतली आहे. मस्त तव्यावर एक साईडला पोळी पण शेकत आहे आणि इकडे पटापट मी पोळ्या लाटून पण घेते आणि शेकून पण घेते. त्यानंतर सर्वांना जेवण करायला देणार आहे, कारण आता सर्वांची जेवणाची पण वेळ झालेली आहे.
देऊ का भाऊ?
सर्वजण आता जेवायला बसतील. आणि हा होता माझा आजचा व्हिडिओ.
घे ताट.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. बाय.